राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. सौर ऊर्जाद्वारे दुसरी हरित क्रांती, मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा विश्वास. राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेत टप्पा नंबर दोन सुमारे सोळा हजार मेगावॅट क्षमतेचे वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यात येत असून शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध होईल. या हरित ऊर्जेच्या माध्यमातून शेतकरी दुसरी हरित क्रांती घडवतील असा विश्वास मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केला आहे. पुण्यासाठी दोन महानगरपालिका आवश्यक, निर्णयासाठी उशीर चालणार नसल्याची मंत्री चंद्रकांत पाटील यांची भूमिका. महाराष्ट्रातील मतदार याद्यात कोणताही घोळ झाला नाही, निवडणूक आयोगाने केले स्पष्ट, काँग्रेसला सांडपाणी उत्तर. पालकमंत्रीपदाचा निर्णय लवकरच, एकत्रितपणे निर्णय घेण्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे सूतोवाच. लाडक्या बहिणींना नऊ वर्षाची भेट, डिसेंबरचा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात, तूर्त पंधराशे रुपये मिळणार. राज्य सरकारी घरकुल योजना राबवतो. या योजनेसाठी निधी देखील राज्य सरकारकडून दिला जातो. याच योजनेच्या माध्यमातून बेघर कुटुंबांना घर दिले जातात, devendra fadnavis यांचं म्हणणं. बुलढाणा जिल्ह्यात दोन लाख हेक्टरवर हरभरा. बुलढाणा जिल्ह्यातील या रब्बी हंगामात हरभरा, गहू, मका आणि या पिकाच्या लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल दिसून आलेलाच आहे. हरभऱ्याचे क्षेत्र दोन लाख हजार हेक्टरवर पोहोचले आहे. टमाटे उत्पादकांचे आडतदारांनी पैसे थकविले, संतप्त शेतकऱ्यांचे बाजार समितीसमोर आंदोलन. नाशिकमध्ये लिलाव झालेल्या मालाची विक्री झाल्यानंतर तातडीने पैसे देण्यासाठी प्रसिद्ध असताना यातील अनेक शेतकऱ्यांना पैसे मिळाले नसल्याचा या शेतकऱ्यांनी निषेध करत तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. राज्यात पाऊस गारपिटीचा अंदाज. राज्यातील काही भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज. राज्यातील थंडीचा कडाका कमी झाला आहे, तर अनेक भागात ढगाळ वातावरण होत आहे. हवामान विभागाने पुढील चार दिवस काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये पाहायला गेले तर मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये, विदर्भाच्या काही पट्ट्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोकणपट्टीमध्ये, मुंबईकडचा वरला भाग, खानदेशच्या पट्ट्यामध्ये अनेक भागामध्ये हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी अंदाज दिलेला आहे. काही भागामध्ये पाऊस पडण्याची कमी शक्यता दिसत आहे. पुणे जिल्ह्यात दीड महिन्यानंतरही ऊस दराची कोंडी फुटेना, शेतकऱ्यांना पहिल्या हप्त्याची प्रतीक्षा. सांगली सोन हिरा कारखान्यातर्फे तीन हजार दोनशे रुपये पहिला हप्ता देण्याची मोहनराव कदम यांची मोठी घोषणा.